Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
त्यांनी काही ठराविक ठिकाणी जिकडे बीजेपीचं ऑपोजिशन होतं तिथेच त्यांनी हे मॅनिप्युलेट केलं. काही ठराविक सीट्सवर, शहर मध्य असेल, अक्कलकोट असेल, अशा ठिकाणी एवढं मतदान संख्या झाली नव्हती, अशा ठिकाणी त्यांनी मॅनिप्युलेट केलं. जिथे देवेंद्र फडणवीसांचं कटकारस्थान पण असेल की त्यांना एकनाथ शिंदे आणि अजित पवारांना वीक दाखवायचं आणि म्हणून ते पण आपल्याला खूप ठिकाणी त्या पद्धतीत दिसून येते. अगदी कालचाच कार्यक्रम, आम्ही क्षणाक्षणाला हरकत घेत होतो. आम्ही लोकसभेमध्ये पण पाचच्या नंतर एवढं वोटिंग का झालं, आमची लोक लेखी हरकत घेत होते, तक्रार करत होते, पण ह्याची नोंद कोणी घेत नव्हतं. अतिशय खूप मोठ्या प्रमाणात मला अधिकाऱ्यांचं पण वाईट वाटतंय, एवढ्या मोठ्या प्रमाणात आज दबाव या सोलापूर जिल्ह्यामध्ये वेगवेगळे आमदार आणि बीजेपी हे वरून, म्हणजे मी काय म्हणते, किरकोळ कारणासाठी पण डायरेक्ट सीएम जर फोन करायला लागले तर इतर काम नाही एका महाराष्ट्राची धुरा सांभाळायचं. आणि अधिकाऱ्यांवर प्रचंड दबाव आहे हे आम्हाला दिसून येते. आमच्या कार्यकर्त्यांना काम करायला अडचण. आज एवढं वाईट परिस्थिती की तुम्ही तुम्हाला तुम्हाला दिसतंय की नेमकं काय चाललंय. आणि मला मी तुम्हाला हात जोडून विनंती करते, तुम्ही चौथा स्तंभ आहात, जे प्रश्न खरं तर तुम्ही विचारायला पाहिजे. म्हणजे काही पस्तीस चाळीस पन्नास वर्षाची लोक जी मोदी सत्तेत आल्यानंतर जन्माला आली, त्यांना असं वाटतंय की ह्या देशात आधी काहीच झालं नव्हतं. उदाहरण तुम्ही कालचंच घ्या, मी स्वागत करते विमानसेवेचं, पण आधी पण सोलापुरात विमानतळ होतं आणि विमानसेवा सुरू होती, आणि ते पण मुंबई सोलापूर, सोलापूर मुंबई किंगफिशर रेड, एवढी मोठं एटीआर या ठिकाणी येत होतं. पण जसं मी म्हणाली, काही पस्तीस चाळीस पंचेचाळीस वर्षांची लोक ज्यांचा जन्म मोदी आल्यानंतर झाला, त्यांना हे माहितीच नव्हतं, जणू काय पहिल्यांदा सोलापुरातून विमान टेक ऑफ आणि लँडिंग. आणि मी अजूनही ऑन रेकॉर्ड म्हणते की तो विकास मंच असेल, आपण सगळे असू, सोला कोणत्याही शहरात विमान सेवा सुरू का झाली पाहिजे, कारण का त्या शहराची प्रगती झाली पाहिजे, त्या शहराचा कमर्शियल दृष्ट्या, ट्रेड दृष्ट्या त्या शहराचा विकास झाला पाहिजे, प्रगती झाली पाहिजे. फॉर एक्झाम्पल, आपल्याकडे पॉवर लूम आहे, टेक्स्टाईल आहे, आपल्या इकडे I T झालं पाहिजे, आपल्या इकडे अनेक उद्योग आले पाहिजेत. गोव्याला सर्व्हिस सुरू करून आपल्या इकडे कोणते उद्योग येणार आहेत मला सांगा. आणि काल बोलताना ते म्हणाले की वाया गोवा तुम्ही मुंबईला जाऊ शकता, वाया गोवा तुम्ही, म्हणजे काय सिद्ध करताय तुम्ही? मी पूर्णपणे हा अति आजकालचे कार्यक्रम मी सगळे, मला असं वाटतं श्रेय सगळ्यांचं असतं, पण एक प्रकारे भाजप प्रत्येक गोष्टीत हायजॅक.